नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर, वांगे रोड येथील एका गरीब घराण्यात जन्म घेतलेली मुलगी सोनाली सुरेश थोरात हिची न्याय व सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, मुंबई येथे महसूल सहाय्यक म्हणून पदावर निवड झाली आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून सुरेश श्रीराम थोरात हे सिक्युरिटी गार्डमध्ये सेवा करतात. त्यांना तीन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. सोनाली सुरेश थोरात हिने 10वीपर्यंत सावित्रीबाई विद्यालय शिक्षण घेऊन अभ्यासाच्या जिद्दीवरती MA post graduate होऊन MPSC परीक्षेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या गट क मध्ये न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, मुंबई यामध्ये सहाय्यक या पदावर निवड झाली आहे. तिची निवड झाल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार घालून वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भैयासाहेब आंबेडकर नगरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बघूया हा परभणी न्यूजचा वृत्तांत.
जय भीम. माझं नाव सोनाली सुरेश थोरात. मी 2021ला प्रिपरेशनला सुरुवात केली होती. तर प्रिपरेशन दरम्यान माझ्या आईवडिलांनी खूप मला सपोर्ट केला. आई वडील, भाऊ, मामा सर्वांनी मला सपोर्ट केला आणि 2023च्या राजपत्रित संयुक्त गट क सेवा या गट क या परीक्षेमध्ये मी प्री पास झाले. त्यानंतर मेन्स दिली, मग कम्प्युटर टायपिंग टेस्ट दिल्याच्या नंतर तो आता रिझल्ट आलेला आहे. न्याय सहाय्यक वैज्ञानिक संचालनालय, मुंबई येथे महसूल सहाय्यक म्हणून निवड झालेली आहे. म्हणजे मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या आईवडिलांचा आणि भावाचा वाटा खूप आहे. त्यांनी मला प्रिपरेशन दरम्यान, माझी परिस्थिती बिकट होती, पण मला कधी बिकट परिस्थिती भासूच दिली नाही. म्हणजे मला कोणत्या गोष्टीची त्यांनी कमी पडूच दिली नाही प्रिपरेशन दरम्यान आणि त्यांच्या या सपोर्टमुळे मी आज या पदापर्यंत पोहोचले. तर मी माझ्या या पदाचं पूर्ण क्रेडिट माझ्या आईवडील आणि माझ्या भावाला.
मी रेखा सुरेश थोरात, सोनालीची आई. माझ्या मुलीनं जे आज यश संपादन केलं आहे, तर तिनं खूप अथक परिश्रम घेतले आणि तिनं परिस्थितीची जाणीव ठेवली. जसं की सहसा म्हणजे प्रत्येक कुटुंबातून आम्ही ते एकदम मध्यमवर्गीयाच्या खालच्या याच्यातून म्हणजे वरती आलो, कारण मुलीनं संविधानाचं जे आहे ते लक्षात ठेवलं. जे बाबासाहेबांनी शिकवलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ते तिनं जिद्द मनात बाळगली आणि तिनं म्हणजे परिस्थितीवर मात करून हे यश संपादन केलं.
तिची जिद्द होती की काहीतरी म्हणजे जसं बाबासाहेबाचं संविधानमध्ये लिहिलेलं आहे की संघटित झाल्यावर शिकल्यावर काय होतंय, तिनं ते एकदम डोक्यात म्हणजे ठेवून तिनं अभ्यास केला. तिनं खूप म्हणजे खूप मेहनत घेतली. तिची 10वीमध्ये असताना सावित्रीबाई फुलेमध्ये ती फर्स्टमध्ये आल्यावर नंतर आम्हाला तिचं म्हणजे सरांनी सांगितलं की तुम्ही हिला शिकू द्या. म्हणजे गावाकडचे लोक छोटे असतानाच आमच्या इकडं लग्नाची प्रथा आहे. मात्र सर लोकांनी आम्हाला सांगितलं की मुलीचं लग्न करू नका, कारण की जर ट्युशन नसताना मुलगी प्रथम आली म्हणजे ती पुढे काहीतरी करू शकते.
चांगल्या मार्क्स.
चांगल्या मार्काने ती तिचं म्हणजे घवघवीत यश आम्हाला सरांनी सांगितलं की आम्ही तर काय एवढे शिकलेलं नाहीत आईवडील, आम्ही घरकामं करणारे माणसं इथं. मात्र त्या सरांचं ना आम्ही जिद्दीला त्यांना पण मुलीच्या जिद्दीला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तिची जिद्द आहे ती पूर्ण करा. 12वीमध्ये पण फर्स्ट कॉलेज बालविद्या मंदिरमध्ये बी 12वीला ती फर्स्टवर आली. तिथं पण सरांनी आम्हाला खूप प्रोत्साहन केलं. नंतर आम्ही तिच्या गव्हर्मेंट हॉस्टेलसाठी फॉर्म भरले तर औरंगाबाद इथे पदमपुऱ्याला तिचा नंबर आला. तिथून तिनं शिक्षणाची वाटचाल म्हणजे जिद्दीनं तिनं केलं सगळं. आणि परत तिचा बार्टीतर्फे संबोधीमध्ये स्पर्धा परीक्षेला पण नंबर लागला. म्हणजे आम्हाला तिचं यश जाणवत होतं, सगळ्यांनी सांगितलं तसं, मात्र ती पण जिद्दीला राहिली आणि ते करून दाखवलं तिनं. आम्हाला पण परिस्थिती असताना बी इतकी गरीब कधी काही नाही केलं. मात्र आम्हाला समजायचं की आम्ही जर तिच्यासोबतच्या मुली आहेत त्यांच्या लेवलपर्यंत जात नाहीत. मात्र ती म्हणायची, आई नाहीत आपल्याजवळ काही नसलं तर नसलं, मात्र एक बाबासाहेबांना जे संविधान दिलं ते वाचून मी पुढे होईल. आणि तिनं प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश केलं. त्यामुळे आम्ही आज खूप अभिमानानं सांगू शकतो की मुलीला शिकवा, संघटित करा. म्हणजे मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहिली तर सगळं काही जिंकल्यासारखं आहे. ते आज आमच्या मुलीनं पहिले आम्हाला ओळखत होते की म्हणजे इथं राहतात म्हणून, आज मुलीमुळं आम्हाला सगळे ओळखायला लागले की आज आमच्या मुलीनं काय जे यश संपादन केलं ते आमच्या घरामध्ये आतापर्यंत कधीच कुणं केलेलं नव्हतं, म्हणून तिच्यावर आम्हाला गर्व आहे.
महाराष्ट्र लोकसेवा स्पर्धा परीक्षा अंतर्गत घेण्यात आलेल्या ग्रुप सी मंत्रालय क्लर्क टायपिस्ट या ठिकाणी कुमारी सोनाली सुरेशराव थोरात हिची Director of Forensic Science Laboratory म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून तिचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. तथागताच्या आशीर्वादाने आणि बाबासाहेबांच्या विचाराने आमच्या घरातलं कुटुंबातलं एक पहिलं आहे ज्याची गव्हर्नमेंटमध्ये निवड झाली, याचा आम्हा सर्वांना.
मुलगी सोनाली सुरेश थोरात ही MPCSCमध्ये तिची निवड झालेली आहे. प्रतिकूल आम्ही परिस्थितीतून पुढे गेलेलो आणि खूप तिनं मेहनत करून मी
काम करतो, पण तिच्या मेहनतीवर तिनं अभ्यास हे करून सगळं तिनं आता हे ठरवलं. आम्हाला एवढी खुशी आहे की आज आमच्या संविधानामुळे आम्हाला आज एक फार हे वाटलं की संविधानाचा जय जयकार करण्यासाठी आम्ही.
लय आभारी आहोत तुमचे बी, आम्ही मुलाखत घेतली तुम्ही आमची आणि गौरव केला.
बोला.
परभणी येथील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील भीमकन्या सोनाली थोरात यांची मंत्रालयातील फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये निवड झालेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तसेच गायकवाड परिवारातर्फे तिचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणी जिल्ह्यातील सर्व तरुण वर्ग, मुले आणि मुली यांना मी निवेदित करतो की आपणही स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, फर्स्ट एज्युकेट, प्रथम शिक्षण घ्या, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर येणाऱ्या पिढीने चालावं. पुन्हा एकदा मी सोनाली थोरात हिचे हार्दिक अभिनंदन करतो. अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने शिक्षणावर शिक्षण घेऊन तिने ही यशस्वी वाटचाल केलेली आहे. तिच्या पुढील आयुष्यामध्ये तिची अशीच भरभराट हो, अनेक उच्च पदावर जावो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
सुरेश थोरात या मुलीनं फार उत्कृष्ट अशा प्रकारे मार्क घेऊन आपल्या गरिबीतून हा जो यशाचा किल्ला गाठलेला आहे, त्यानिमित्तानं परभणी शहरातील सर्व सर्व थरातील नेत्याकडून आणि सर्व थरातील कवी गायकाकडून तिचा सन्मान करण्यात येत आहे आणि आम्ही करत आहोत. सर्वांनी, सर्व समाजातील सर्व आपल्या जेवढ्या काही गरीब कन्या आहेत त्यांनी आमच्या सोनाली थोरातसारखं बनण्याची, त्यांची प्रेरणा घेऊन चालण्याची आजच्या दिनी मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सोनाली थोरातच्या
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.